धुळे जिल्ह्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्यावीत, अशी मागणी सर्वपक्षीय शिष्टमंडळाने केली आहे. महानगरपालिका निवडणुकीचे निकाल संशयास्पद असल्याचा आरोप करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ईव्हीएम विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
धुळे जिल्ह्यात व राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, अशी मागणी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन केली आहे. प्रतिनिधी गोकुळ देवरे. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीचे निकाल संशयास्पद असल्याचा आरोप करत निवडणुका पारदर्शक व भयमुक्त वातावरणात झाल्या नसल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. नागरिकांच्या मूलभूत समस्या प्रलंबित असतानाही सत्ताधारी पक्षाचे मोठ्या मताधिक्यानं उमेदवार निवडून येणं अशक्य असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. ईव्हीएममध्ये छेडछाड होण्याची शक्यता असल्यानं आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निवडणूक आयोग व शासनाचा निषेध करण्यात आला. धुळे शहरातील विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
च्या निवडणुकांचे निकाल पाहता आता तर आम्हाला एकदम खात्रीच झाली आहे की या ई व्ही एममध्ये प्रचंड भ्रष्टाचार, प्रचंड घोटाळा होत आहे. ज्या नगरसेवकांनी आणि जे उमेदवार गल्लीतसुद्धा माहीत नाही अशा उमेदवारांनी पाच पाच हजाराचा लीड घेतला आहे. नगरसेवकांना नऊ नऊ हजार, दहा दहा हजार मतं भेटतात, हे फक्त धुळ्यात होऊ शकतं. या ई व्ही एममध्ये पंचवीस ते तीस म्हणजे टक्के म्हणजे जवळपास तीन हजार मतं एकदम टाकली जातात. त्याच्यानंतर परत डुप्लिकेट मतं केली जातात, शाई पुसली जाते आणि मतांवर मतं होत राहतात. म्हणून या यंत्रणेवर निवडणूक आयोग आमचा आता विश्वास राहिलेला नाही. या निवडणुका या बॅलेट पेपरनेच झाल्या पाहिजेत. कर्नाटक सरकारने नुकतंच धोरण आखलं आहे की सर्व निवडणुका आता बॅलेट पेपरवर होतील. निवडणूक आयोगाचा अत्यंत तकलादू जो युक्तिवाद आहे की कागदावर खर्च होतो आणि मतमोजणीला उशीर लागतो, हे एकदम तकलादू कारण आहे. आपण मागच्या वेळेस पाहिलं की या त्या निवडणुकीचे निकाल झाले आणि आपल्याला एक एक महिना निकालाची वाट पाहावी लागली. म्हणून आम्ही सर्व विरोधी पक्ष या ठिकाणी सामील आहेत धुळ्यात. आम्ही नम्र विनंती करतो की या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, तीव्र आंदोलन छेडू आणि त्या अनुषंगाने जे काही परिणाम होत असतील त्याला सर्व सर्वस्वी हे शासन जबाबदार राहील, या निमित्ताने सांगू इच्छितो.
शिक्षण मंत्री सन्माननीय दादाजी भुसे यांच्या निर्देशानुसार सव्वीस जानेवारी रोजी बुलढाणा शहरात भव्य सामूहिक कवायतीचं आयोजन करण्यात आले आहे. पोलीस कवायत मैदानावर होणार मैदानावर होणाऱ्या या उपक्रमात शहरातील सुमारे दोन हजार विद्यार्थी देशभक्तीपर गीतावर सहभागी होणार आहेत.
शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दादाजी भुसे यांच्या निर्देशानुसार प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बुलढाणा शहरात भव्य सामूहिक कवायतीचं आयोजन करण्यात आलं आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. ही सामूहिक कवायत पोलीस कवायत मैदानावर होणार असून शहरातील नामवंत शाळांमधील सुमारे दोन हजार विद्यार्थी देशभक्तीपर गीतावर सहभागी होणार आहेत. या उपक्रमाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी पोलीस कवायत मैदानावर मान्यवर व अधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी जिल्हा परिषद व शिक्षण विभागातील अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी तसेच मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या शिस्तबद्ध कवायतीचा सराव पाहून मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, शिस्त आणि एकोप्याची भावना वृद्धिंगत करणारा ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.